इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी देणारा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह विधानं करणारा प्रशांत कोरटकर. तब्बल महिनाभर पोलिसांना गुंगारा देत फिरणाऱ्या कोरटकरच्या कोल्हापूर पोलिसांनी चोवीस मार्चला मुसक्या आवळल्या. या प्रकरणी शुक्रवारी कोल्हापूरच्या कोर्टात सुनावणी झाली. तेव्हा कोरटकरवर एका वकिलानं कोर्टाच्या बाहेरच हल्ला केल्याचं पाहायला मिळालं. या घटनेनं मोठा गोंधळ उडाला. त्यातच कोरटकरला तेलंगणात पळून जाण्यात फडणवीसांच्या कार्यालयातल्या एका व्यक्तीनं मदत केल्याचा आरोप काँग्रेसनं केला. त्यामुळं वातावरण आणखीनच तापलं. त्यातच आता प्रशांत कोरटकरच्या फोटोमध्ये दिसणाऱ्या आलिशान रोल्स रॉयस कारचीही माहिती समोर आली आहे. ही महागडी गाडी नेमकी आहे कोणाची, ती कोरटकरकडे कशी आली, तसंच कोर्टात सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर चोवीस मार्चला अटक केल्यानंतर कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सुरुवातीला आपण सावंतांना फोन केला नसल्याचं कोरटकर सांगत होता, पण पोलिसांच्या चौकशी दरम्यान सावंत यांना आपणच फोन केला होता याबाबत गुन्हा दाखल होताच मोबाईलमधल्या संभाषणाचा डेटा स्वतःच डिलीट केल्याची कबुली कोरटकरनं दिली. तीन दिवसांची कोठडी संपल्यानंतर कोरटकरला अठ्ठावीस मार्चला कोर्टात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते, तर प्रशांत कोरटकरकडून ॲडव्होकेट सौरभ गाग यांनी प्रत्यक्ष बाजू मांडली. सुनावणी दरम्यान दोन्ही बाजूनं मोठा युक्तिवाद झाला. कोरटकरला पळून जाण्यासाठी कुणी कुणी मदत केली, ऑनलाईन पेमेंट कोणी केलं, कोरटकरनं या प्रकरणी काही नावं घेतली आहेत, त्यांची चौकशी करायची आहे, यासह आणखी तपास बाकी असल्यानं पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली. यावर कोरटकर एक पत्रकार आहेत, त्यांचं एक चॅनल आहे, घरामध्ये ते एकटेच कमावणार आहेत, त्यांना एक मुलगी आहे, असा युक्तिवाद करत घाग यांनी त्यांची कोठडी टाळण्याचा प्रयत्न केला. दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडी दोन दिवसांनी वाढवली. त्यामुळं आता तीस मार्चपर्यंत कोरटकरचा मुक्काम पोलीस कोठडीतच असणार आहे. कोर्टामध्ये युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर पोलीस कोरटकरला न्यायालयाच्या मागच्या दारानं बाहेर घेऊन जात होते. कोरटकर विरोधात लोकांचा मोठा राग असल्यानं त्याला मोठ्या सुरक्षेत कोर्टात आणलं गेलं होतं, पण मागच्या दारानं त्याला पुन्हा घेऊन जात असताना त्याच्यावर तिथं असलेल्या एका वकिलानं हल्ला केला. अमित कुमार भोसले असं या वकिलाचं नाव आहे. कोरटकर दिसताच त्यांना चिडून महाराजांची बदनामी करतोस का असा सवाल केला आणि भोसले कोरटकरवर धावून गेला. त्यानं कोरटकरवर झडप घातली आणि त्याच्यावर चप्पल भिरकावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी अमित कुमार भोसलेला ताब्यात घेतलं. त्याच्यावर शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रशांत कोरटकरचं नाव चर्चेत आल्यापासूनच त्याचे रोल्स रॉयस या आलिशान गाडीसोबतचे ती चालवतानाचे फोटो व्हायरल झाले होते. त्यामुळं ही रोल्स रॉयस गाडी नक्की कोणाची आहे याचा शोध पोलीस घेत होते. चौकशीत त्याबाबत कोरटकरला विचारण्यात आलं, पण त्यानं गाडी कोणाची आहे हे सांगायला टाळाटाळ केल्याची माहिती काही माध्यमांनी दिली होती. पण आता या गाडीबद्दल महत्त्वाचा खुलासा झालाय. ही गाडी पिंपरी चिंचवडचे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटे यांची असल्याचं सांगितलं जात आहे.
मुळशी इथल्या त्यांच्या फार्म हाऊसवर ही गाडी सापडल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. या कारचा number W B zero two A B one two three. Prashant कोरटकरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत असलेल्या मैत्रीपूर्ण संबंधातून बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेनं ही कार मिळवली का, असेही प्रश्न उपस्थित केले जात होते. पण आता याबाबत स्वतः तुषार कलाटे यांनी खुलासा केलाय. तुषार कलाटे यांनी माध्यमांशी बोलताना ही Rolls Royce कार त्यांची असल्याचं मान्य केलंय. त्यांनी ही कार एका बँकेच्या लिलावात विकत घेतली असल्याचंही सांगितलं. तसंच कारचं सगळं पेमेंट व्हाईट असल्याचा दावाही तुषार कलाटे यांनी केलाय. कलाटे म्हणाले, ही Rolls Royce कार प्रशांत कोरटकरची नाही तर माझी आहे. ती मी दोन हजार सतरामध्ये घेतली होती. प्रशांत कोरटकर तीन चार महिन्यांपूर्वी माझ्या एका मित्रासोबत माझ्याकडे आला होता. त्यावेळी आमची ओळख झाली. कोरटकर पत्रकार असल्याचं त्यानं मला सांगितलं. गाडी पाहून कोरटकर म्हणाला की मी त्या गाडीसोबत फोटो काढू का? मी म्हटलं काढा. त्यानं कारची एक चक्कर मारली, त्याचं एक रील काढलं आणि फोटो काढले. या व्यतिरिक्त माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही, असं तुषार कलाटेंनी माध्यमांना सांगितलंय. आता हे तुषार कलाटे आहेत कोण? तर कलाटे हे पिंपरी चिंचवडमधल्या ताथवडेचे रहिवासी आहेत. ते एक प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आहेत. तुषार कलाटे यांचे वडील आत्माराम कलाटे हे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पंचवीस वर्ष संचालक होते. शिवाय ते या बँकेचे माजी अध्यक्षही होते. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये भोर मुळशी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूकही लढवली होती, असंही सांगितलं जातं. पण कोरटकरला पोलीस अधिकारी किंवा सरकारमधलेच काही लोक वाचवत असल्याचे आरोप आधीपासूनच केले जात होते. त्यात या सगळ्या प्रकरणावरून काँग्रेसनं भाजपवर जोरदार निशाणा साधला. कोरटकर जेव्हा पळत होता तेव्हा त्याच्यासोबत आणखी एक व्यक्ती असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. त्यामुळं ही व्यक्ती कोण होती याचा शोध घेतला जातोय. पण प्रशांत कोरटकर सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयातील प्रतीक पडवेकर नामक व्यक्ती होता का, असा सवाल काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केलाय. या पडवेकरला सोबत घेऊनच कोल्हापूर पोलीस तेलंगणातून आले, हे खरं आहे का? याचा खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी करावा अशी मागणी अतुल लोंढे यांनी केली. आम्हाला जी माहिती मिळाली त्यानुसार प्रशांत कोरटकरला तेलंगणातून अटक करण्यात आली. त्यावेळी त्याच्यासोबत प्रतीक पडवेकर हा व्यक्ती होता. मग त्याला का लपवून ठेवण्यात आलंय? महिनाभर प्रशांत कोरटकरला खरी मदत कोण करत होतं हे पुढे का येत नाही, असा सवाल अतुल लोंढे यांनी केलाय. अतुल लोंढे यांच्या आरोपांवरून भाजपनंही आक्रमक पवित्रा घेतला. लोंढे यांनी तथ्यहीन आरोप करत मुख्यमंत्र्यांची मानहानी केली. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागपूर भाजपचे शहराध्यक्ष बंटी कुकडे यांनी केली आहे. भाजपच्या शिष्टमंडळानं नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यात या तक्रारीचं निवेदनही दिलंय. त्यामुळं आता या प्रकरणावरून राजकारण चांगलंच तापल्याचंही दिसतंय. आता प्रशांत कोरटकरला पळून जाण्यात ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. कोरटकरनं आपल्या चौकशीत प्रतीक पडवेकर, धीरज चौधरी, हिफाजत अली, राजू जोशी अशा काही लोकांची नावं घेतली होती. त्यातल्या धीरज चौधरीची माहिती आता पुढे येते. गेल्या महिन्याभरापासून फरार असलेला प्रशांत कोरटकर काही दिवस चंद्रपूरमध्ये राहत होता. कोरटकर चंद्रपूरच्या ज्या हॉटेलमध्ये थांबला होता त्या हॉटेलमध्ये धीरज चौधरीसोबत त्याची भेट झाली असल्याचंही पुढे आलंय.
प्रशांत कोरटकर आणि धीरज चौधरी यांची जुनी ओळख आहे. कोरटकर ज्या हॉटेलमध्ये थांबला होता त्या हॉटेलचं बिलही या धीरज चौधरीनं दिल्याची माहिती आहे. तसंच कोरटकर ज्या गाडीनं तेलंगणात फरार झाला ती गाडीही चौधरीचीच होती अशी माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी ही गाडीही आता ताब्यात घेऊन ती कोल्हापूरला आणली आहे. धीरज चौधरीची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचंही सांगितलं जातं. चौधरी हा बुकी असून त्याच्यावर क्रिकेट बेटिंग आणि सट्टापट्टी चालवण्याचे गुन्हे दाखल आहेत. धीरज चौधरी सध्या फरार असून कोल्हापूर पोलिसांनी त्याला चौकशीसाठी हजर राहण्याचं समन्स बजावलंय. यासोबतच हॉटेल सिद्धार्थ प्रीमियरचे मालक आणि मॅनेजर यांना देखील राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये येऊन आपला जबाब नोंदवण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी समन्स बजावले. त्यामुळं आता कोरटकरवर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस चांगलेच ॲक्शन मोडमध्ये आल्याचंही दिसतंय. आता कोरटकरच्या चौकशीत आणखी कोणत्या गोष्टींचा खुलासा होणार, कोणाची नावं पुढे येणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.